12वीं बोर्ड परीक्षा में सफल छात्र छात्राओं को समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी जाजोदिया की ओर से हार्दिक शुभकामनाएं.
बारावीचा निकाल म्हणजेच विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आणि याच वळणावर यश मिळवले आहे amravatiच्या यश खालोकर याने. 97% गुण घेऊन कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या यशने नवा आदर्श निर्माण केला आहे. बघूया यशाच्या मेहनतीच्या प्रवासाची प्रेरणादायक कहाणी.
सर्वच विद्यार्थ्यांच्या आयुष्यात इयत्ता 12वी ही परीक्षा एक महत्त्वाचा टप्पा असते. याच परीक्षेत अधिकाधिक गुण मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांनी वर्षभर अभ्यास, मेहनत आणि समर्पणाने झटत असतात. सोमवार 5 मे रोजी इयत्ता 12वीचा निकाल जाहीर झाला. amravati विभागाचा निकाल तब्बल 91.43% लागला असून अनेक विद्यार्थ्यांनी उत्तम गुण मिळवून यशाची शिखरे पादाक्रांत केली आहेत. या यशात सर्वाधिक चर्चेत आहे श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयाचा निकाल, जो यंदा 98.29% इतका लागला आहे. विशेष म्हणजे वाणिज्य शाखेतील विद्यार्थी यश प्रभुदास खालोकर याने 97% गुण मिळवून महाविद्यालयात सर्वाधिक गुण मिळविणारा विद्यार्थी ठरला आहे. यशच्या या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर विजयकुमार भांगडिया यांनी स्वतः याला पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या. यशला विचारल्यानंतर त्याने अत्यंत नम्रतेने आपले यश महाविद्यालयाच्या मार्गदर्शनाला आणि शिक्षकांच्या पाठिंब्याला अर्पण केले. यश म्हणतो, माझे यश म्हणजे शिक्षकांच्या परिश्रमांचे फळ आहे. सर्वच विद्यार्थ्यांसाठी ही एक प्रेरणादायी कहाणी असली तरी काही विद्यार्थी अनुत्तीर्णही झाले आहेत. त्यांच्यासाठी यशने एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. हा सकारात्मक संदेश अपयशी विद्यार्थ्यांना धीर देणारा आहे. शिक्षणात यश मिळविण्यासाठी सातत्य, मेहनत आणि आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. हे यशने आपल्या कृतीतून दाखवून दिलंय.
सर्वात पहिले तर रिझल्ट जो होता माझा एकदम अनएक्सपेक्टेड होता, पण ज्या प्रकारे केशरबाई लाहोटीमधील सगळं जो कॉमर्स स्टाफ आहे त्यांनी सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळे मला वाटते की जो माझी एक्सपेक्टेशन होती त्याच्यापेक्षा जो अनएक्सपेक्टेड रिझल्ट आलेला आहे, तर त्याचं श्रेय तर ऑब्व्हियसली केशरबाई लाहोटी महाविद्यालयालाच जाते. आणखी हो, 12वी हा खूप महत्त्वाचा टप्पा असते, पण छान वाटत आहे की चांगले पर्सेंटेज मिळाले 12वीमध्ये.
अभ्यास कशा प्रकारचा राहिला तुमचा? कशावर जास्त, कोणत्या विषयावर तुम्ही भर दिला की?
अभ्यासमध्ये सर्वात जास्त अकाउंट्स या विषयावर भर दिला, कारण की पुढील शैक्षणिक जीवनामध्ये जे अकाउंट विषय आहे फार महत्त्वाचा असतो. आणि बघाल तुम्ही तर अकाउंट्समध्ये 100 आहे, कारण की त्यामध्ये रोज डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी होती. चांगला कारण की अकाउंट्स विषयाकडे जास्त महत्त्व दिलं. आणखी मॅथमॅटिक्स कॉमर्सचं जे आहे थोडं लेंदी असते, पण ते पण कोपअप केलं बरोबर. बस.
काय सांगेल, आयुष्यात काय बनायची इच्छा राहील तुझी?
तसं तर आता बाय प्रोफेशन CAकडे कल आहे, पण सिनेमॅटोग्राफी किंवा एडिटिंग या फील्डमध्ये पण खूप फार इंटरेस्ट आहे.
यश, तू खूप चांगल्या मार्काने आज उत्तीर्ण झालास, मात्र अनेक विद्यार्थी असे आहेत जे नापास झालेले आहेत, त्यांना काय संदेश देशील?
अपयश ही यशाची पायरीच असते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळाले आहे की ज्यांना अपयश आलेले आहे, त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी सिंपथी व्यक्त करतो. पण यामुळे आपण पुढे पुढे शिकतो. तर अपयश आलेलं आहे, पण खचून जाऊ नका, चांगलं होतेच, माझ्याकडे बघून घ्या.
12वीं के सभी छात्रों को मैं अभिनंदन करता हूँ. हमारे केशरबाई लाहोटी महाविद्यालय के 98.29% का रिजल्ट इस बार लगा है. कुल 328 12वीं के वाणिज्य के छात्र थे, जिसमें से 324 छात्र इस वर्ष उत्तीर्ण हुए हैं. मुझे खुशी इस बात की है कि 90% से ज़्यादा 31 विद्यार्थी इस महाविद्यालय से पास हुए हैं. तो लगातार पिछले 10-15 वर्षों से जो परंपरा इस महाविद्यालय की रही है, वही निरंतर चालू है और पूरे विभाग में वाणिज्य के लिए ये एक आदर्श महाविद्यालय माना जाता है. उसमें केशरबाई लाहोटी के इस बार यश प्रभुदास खालोकर 97% प्राप्त करके महाविद्यालय से प्रथम आया है. उसके साथ में हमारे महाविद्यालय से देवांशी सुनील अग्रवाल तथा इशिका अजय गौर, इनको 96.33 मार्क मिलकर ये दोनों दूसरे स्थान पर है. इस प्रकार के जो महाविद्यालय की परंपरा है, उसको और आगे बढ़ाने के लिए हमारे सभी संचालक मंडल, श्री गणेशदास राठी छात्रालय समिति के अध्यक्ष, सचिव, इनके साथ सभी संचालक मंडल लगातार प्रयास करते हैं और जिसका परिणाम है कि हमारे महाविद्यालय की परंपरा लगातार आगे बढ़ रही है.
सर, क्या बताएंगे, गए साल भी जो है तो amravati विभाग में लड़कियों ने बाजी मारी थी रिजल्ट में, इस साल भी लड़कियों ने ही बाजी मारी है, तो कुछ लड़के पीछे रह रहे हैं ऐसा आपको लग रहा है क्या?
नहीं, वो बात यह है कि जो लड़कियों का प्रमाण है पास होने का और बहुत आगे बढ़ने का, ये पूरे maharashtra का और पूरे देश का चित्र ऐसा ही है कि लड़कियां सबसे ज़्यादा पढ़ रही है और बहुत पढ़ने के कारण वो बहुत आगे बढ़ रही है. इसका मतलब लड़के कम पढ़ रहे हैं ऐसा नहीं है. लड़के जिस गति से पढ़ना चाहिए, उनका ध्यान और कहीं बट रहा है, ऐसा मुझे लगता है व्यक्तिशः, और लड़कियां पूरी पढ़ाई की तरफ है, इसलिए वो ज़्यादातर बहुत आगे बढ़ रही है. हम देखते हैं कि हमारे महाविद्यालय में भी लड़कियों का प्रवेश ज़्यादा है. ये भी एक कारण हो सकता है कि लड़कियां बहुत ज़्यादा पढ़ रही है और बहुत ज़्यादा रिजल्ट दे रही है. चाहे कोई भी क्षेत्र हो, उस सारे क्षेत्रों में हमारे देश की लड़कियां बहुत आगे बढ़ रही हैं.
कष्ट, संयम आणि समर्पण हीच यशाकडे नेणारी खरी वाट असते. यश खालोकर याने हे सिद्ध केलंय. 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे सिटी न्यूज चॅनल परिवारतर्फे मनपूर्वक अभिनंदन.